श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. रविवारी पंधरा फेब्रुवारीला आहे महाशिवरात्री. महाशिवरात्र ही भगवान महादेव आणि पार्वती यांना समर्पित आहे. महाशिवरात्रीला भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह हा झाला होता आणि म्हणूनच महाशिवरात्र ही अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्या हिंदू धर्मामध्ये मानली जाते. महाशिवरात्रीला भगवान महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचा कृपाशीर्वाद हा आपल्यावर राहावा यासाठी आपण सर्वजण महाशिवरात्रीचं व्रत करत असतो आणि महाशिवरात्रीला भगवान महादेवांची पूजा, सेवा, आराधना करत असतो. जी व्यक्ती या दिवशी महाशिवरात्रीचं व्रत करते आणि महादेवांची पूजा सेवा करते तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना भगवान महादेव पूर्ण करत असतात. वर्षभरामध्ये आपण महादेवांची जितकी सेवा करतो, सोमवारांचं व्रत करतो, तितके पुण्य आपल्याला फक्त महाशिवरात्रीचं व्रत केल्याने प्राप्त होत असते. महाशिवरात्रीला आपल्या पृथ्वीतलावर शिवतत्वाच्या लहरी या एक हजार पटीने जास्त प्रमाणात सक्रिय आणि कार्यरत झालेल्या असतात. आणि अशा या काळामध्ये आपण भगवान महादेवांची जी काही सेवा करू किंवा जे काही उपाय करू तर त्यांचे फळ हे सुद्धा आपल्याला तितक्याच अधिक प्रमाणामध्ये प्राप्त होत असते. महाशिवरात्रीला आपण सर्वजण व्रत करत असतो, तसंच महादेवांच्या शिवपिंडीवर आपण रुद्राभिषेक हा सुद्धा करत असतो. रुद्राभिषेकाची सेवा ही महादेवांची अतिशय उच्च कोटीची आणि प्रभावी आणि आवडती अशी सेवा आहे. तर ही सेवा जितकी महादेवांची आवडती आणि प्रभावी सेवा आहे त्याचप्रमाणे आपल्याला महाशिवरात्रीला सातशे पन्नास वातींची शिवरात्र वात लावण्याची महादेवांची ही आवडती आणि प्रभावी सेवा करायची आहे. रुद्राभिषेकाप्रमाणेच महादेवांची ही सुद्धा आवडती आणि प्रभावी अशी सेवा आहे. या सेवेचे सुद्धा आपल्याला अधिक प्रमाणामध्ये लाभ मिळत असतात आणि म्हणूनच महाशिवरात्रीला सातशे पन्नास वातींची शिवरात्र वात ही आपल्याला
लावायची आहे. सातशे पन्नास वातींची शिवरात्र वात ही लावण्याची
ही संधी आपल्याला वर्षभरातून एकदाच मिळत असते आणि म्हणूनच ही संधी आपल्याला चुकूनही सोडायची नाहीये. वर्षभरातून एकदाच करता येणारी ही महादेवांची प्रभावी सेवा आपल्याला सर्वांना नक्की करायची आहे. महाशिवरात्रीला या सातशे पन्नास वाती जाळल्याने आपल्या जीवनातला अंधकार हा दूर होत असतो आणि आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणीसुद्धा महादेवांच्या कृपेने दूर होत असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण महत्त्वाची माहिती सांगणार आहे की महाशिवरात्रीला आपल्याला सातशे पन्नास वातींची शिवरात्र वात ही कशी आणि कुठे लावायची आहे आणि ही वात जळत असताना आपल्याला कोणती सेवा करायची आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे महाशिवरात्रीला ही शिवरात्र वात नक्की लावा.
ज्याप्रमाणे आपण त्रिपुरारी पौर्णिमेला सातशे पन्नास वाती या जाळत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला महाशिवरात्रीला सुद्धा सातशे पन्नास वाती म्हणजेच शिवरात्र वात ही जाळायची आहे. आणि यासाठी ही शिवरात्र वात म्हणजे सातशे पन्नास वाती या आपल्याला जिथे पूजेचं सर्व सामान मिळतं त्या दुकानातून आपल्या घरी आणायची आहे आणि ती गाईच्या शुद्ध तुपामध्ये आपल्याला भिजवून ठेवायची आहे. तर ही वात तुम्हाला जिथे पूजेच्या स्टॉलवर सगळं पूजेचं सामान मिळत असतं तर तिथून ही वात तुम्हाला तुमच्या घरी आणायची आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी ही वात तुम्हाला गाईच्या शुद्ध तुपामध्ये भिजवून ठेवायची आहे. आणि ही सेवा जी आहे तर ही सेवा तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा करू शकतात किंवा आपल्या घरी सुद्धा करू शकतात. पण आता महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक शिवमंदिरामध्ये खूप गर्दीही असणार आहे. जिथे महादेवांची खूप मोठी मंदिरं आहेत तर त्या मंदिरांमध्ये खूप गर्दीही असते. तर तुमच्या घराजवळ एखादं छोटं शिवमंदिर असेल तर त्या शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही सेवा केली तरीसुद्धा चालेल किंवा मग ही सेवा तुम्ही तुमच्या घरीच केली तरीसुद्धा चालेल. ही सेवा आपण आपल्या घरामध्ये केल्याने, ही शिवरात्र वात आपण आपल्या घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरातले सर्व नकारात्मकताही दूर होत असते. महाशिवरात्रीला या सातशे पन्नास वाती जाळणे हे शिवतत्व सक्रिय करण्यासाठी आणि अंधकारातून प्रकाशाकडे जाण्याचे प्रतीक मानले जाते. या वाती आपल्या घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरातल्या सर्व नकारात्मक ऊर्जेचा नाश होऊन आपल्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि मानसिक शांतताही आपल्याला लाभते. ही शिवरात्र वात महादेवाला प्रसन्न करण्याचे एक विशेष माध्यम मानले जाते. महाशिवरात्रीला शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असते आणि या वाती जाळल्यामुळे वातावरणातील नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मकताही वाढत असते. तसंच या सातशे पन्नास वातींचा प्रकाश अज्ञानाचा अंधकार दूर करून आपल्या जीवनामध्ये ज्ञान आणि प्रकाश आणण्याचं काम करत असतात. आपल्या घरात ही वात लावल्याने आपल्या घरामध्ये सुखशांती ही तर राहतेच, त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील अडथळे हे सुद्धा महादेवांच्या कृपेने दूर होतात. महाशिवरात्रीची रात्र ही शिव आणि सतीचा विवाह सोहळा असल्याने या रात्री या वाती जाळल्याने जीवनातील सर्व संकटेही आपल्या दूर होत असतात. तसंच यामुळे आपल्या घरातील रज आणि तमात्मक लहरी कमी करण्यासाठी सुद्धा मदत होत असते. तर इतके सगळे लाभ आपल्याला ही शिवरात्र वात आपल्या घरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी लावल्याने होत असतात आणि आपल्या घरातला वास्तुदोष हा सुद्धा यामुळे दूर होतो आणि आपल्या घरामध्ये असलेल्या सर्व वाईट गोष्टी, वाईट शक्तींचा नाश यामुळे होतो आणि आपल्या घरातल्या सर्व वाईट गोष्टी निघून गेल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं आणि आपल्या घराची भरभरून प्रगती होत असते. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी ही वात आपल्याला केव्हा लावायची आहे तर तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा रात्रीसुद्धा ही शिवरात्र वात लावू शकता. महादेवांची सेवा ही कधीही प्रदोष काळामध्ये करणं अतिशय उत्तम मानलं जातं. म्हणून तुम्हाला जर प्रदोष काळामध्ये ही वात लावायची असेल तर त्या वेळेमध्ये तुम्ही लावू शकतात. तसंच महाशिवरात्रीला रात्री महादेवांची पूजा सेवा करणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं आणि म्हणून महाशिवरात्रीच्या रात्रीसुद्धा तुम्ही ही वात लावली तरीसुद्धा चालेल. दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही ही वात लावू शकतात आणि ही सेवा करू शकतात. आणि ही सेवा स्त्री, पुरुष, मुलं किंवा मुली अगदी कोणीही करू शकतं. ज्यांच्या मनामध्ये अगदी मनापासून आहे की ही सेवा आपल्याला करायची आहे तर त्या सर्व व्यक्ती ही सेवा करू शकतात. पण ही सेवा जेव्हा तुम्हाला करायची असेल, जर तुम्हाला ही सेवा सकाळी करायची असेल तर ही वात तुम्हाला आदल्या दिवशी आणून ती गाईच्या तुपामध्ये भिजवून ठेवायची आहे आणि त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी ही वात तुम्हाला लावायची आहे. तर या वाती लावण्यासाठी आपल्याला एक मोठी पणती घ्यायची आहे किंवा मग तुम्ही एक मोठी डिश किंवा तामण घेतलात तरीसुद्धा चालेल आणि त्यामध्ये तुम्हाला या वाती ठेवायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला देवांसमोर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि ज्या डिशमध्ये, प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये किंवा पणतीमध्ये, दिव्यामध्ये तुम्ही या वाती ठेवलेल्या आहेत तर त्या दिव्याला, त्या पणतीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचं आहे आणि हात जोडून महादेवांचं स्मरण करायचं आहे. आणि यानंतर या वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. मंदिरामध्ये जाऊन तुम्ही या वाती लावणार असाल तर तुम्हाला याच पद्धतीने या वातींची पूजा करून घ्यायची आहे. आणि या वाती प्रज्वलित करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा, धूप, अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. आणि या वाती आपल्याला शक्यतोवर एखाद्या काडीपेटीने न पेटवता आपण आपल्या देवघरामध्ये जो दिवा लावलेला आहे तर त्याच दिव्यावरून आपल्याला या वाती प्रज्वलित करायच्या आहेत. आणि या वाती प्रज्वलित केल्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला या वाती फिरवायच्या आहेत. या वातींचा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती असतील, जी काही नजरबाधा आपल्या घराला झालेली असेल, जी काही इडापिडा आपल्या घरामध्ये असेल, जी काही निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये असेल तर ती सर्व नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा संचारित होईल. आपल्या घरातलं टॉयलेट बाथरूम सोडून आपल्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक घरातल्या प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये या वाती आपल्याला फिरवून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर या वाती पुन्हा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायच्या आहेत आणि तिथे बसून आपल्याला सेवा करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा ही महादेवांची करायची असते. आणि आता जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे त्यापैकी तुम्हाला जमेल ती सेवा तुम्हाला ही वात जळत असताना करायची आहे. या सातशे पन्नास वाती जळण्यासाठी जवळजवळ अर्धा तास हा लागत असतो. तर या अर्धा तासांच्या किंवा पंधरा ते वीस मिनिटांच्या कालावधीमध्ये तुम्हाला जमेल ती सेवा करायची आहे. तर यामध्ये सगळ्यात तुम्हाला रुद्र हे पठण करायचं आहे. तुम्ही संस्कृतमधून पठण केलं तरी चालेल आणि मराठीमधून पठण केलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर गायत्री मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, महामृत्युंजय मंत्र, कालभैरवाष्टक, शिवकवच स्तोत्र, शिवमहिम्न स्तोत्र हे मराठीमधून किंवा संस्कृतमधून तुम्ही म्हणू शकतात. त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे तुम्हाला पठण करायचं आहे. हे सर्व तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे. आणि त्यानंतर रामरक्षा स्तोत्र हे तुम्हाला पठण करायचं आहे. तर ही सगळी सेवा तुम्हाला या वाती जळत असताना करायची आहे. आणि ही सगळी स्तोत्र मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळतील, तिथे बघून तुम्ही म्हणू शकतात. नाहीतर मग तुम्ही यूट्यूबला लावून देऊन त्याप्रमाणे ही स्तोत्र मंत्र श्रवण करून ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. घरातल्या प्रत्येकाने सेपरेट वाती जाळण्याची काहीही गरज नाही. फक्त ही सेवा आपल्या घरामध्ये सुरू असताना आपल्या घरातील प्रत्येक सदस्याने देवघरासमोर हात जोडून बसायचं आहे.
तर या वाती जोपर्यंत प्रज्वलित आहेत तोपर्यंत ही सगळी सेवा आपल्याला करायची आहे. आणि ही सेवा करायला जर तुम्हाला जमत नसेलच तर या वाती जोवर प्रज्वलित आहेत तोवर तुम्हाला हात जोडून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथातील अकरावा अध्याय हा सुद्धा पठण करू शकतात. तसंच महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा करू शकतात. आणि या वाती संपूर्णपणे जळून झाल्यानंतर जेव्हा या वाती पूर्णपणे काळ्या होतील तर तेव्हा तुम्हाला ही आग या वाती जर शांत करायच्या असतील तर त्यावर तुम्हाला दूध टाकायचं आहे. आणि तुमच्याकडे गाईचं दूध असेल तर तुम्ही गाईचं दूध टाका आणि नसेल तर तुमच्या घरात जे दूध असेल ते टाकलं तरीसुद्धा चालेल. तर या पद्धतीने दूध टाकून तुम्हाला त्या अग्नीला शांत करायचं आहे. आणि यानंतर या वाती जळाल्यानंतर जी रक्षा असेल त्या पणतीमध्ये उरलेली तर ती रक्षा तुम्हाला दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकायची आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकायची आहे. तर याप्रमाणे अगदी साधी सोपी अशी ही सेवा आहे. महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सेवासुद्धा तितकीच महत्त्वपूर्ण आहे आणि म्हणूनच ही सेवा आपण सर्वांनी आवर्जून या दिवशी अवश्य करावी. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी संपून जातील आणि महादेवांचा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना सांगेल की ही सेवा आवर्जून करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.